नमस्कार, मी सुधीर घोलप, भारतीय जनता पार्टी वाशी तालुका उपाध्यक्ष, जिल्हा धाराशिव. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मनापासून धन्यवाद मानतो, कारण की देवेंद्रजी नेहमी जे बोलतात ते करून दावतात. राज्यामध्ये अतिवृष्टी पावसानं मध्यंतरी मोठा हाहाकार घातला होता. शेतीचं प्रचंड असं नुकसान झालं होतं. शेतकरी हतबल झाला होता. देवेंद्रजीनं एकाही शेतकऱ्याला मी वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्यांना लागेल ती मदत करण्याच्या सूचना तात्काळ केल्या होत्या. आता त्यानंतर लगेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मागच्या 15 दिवसापूर्वीही काही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झाली आणि आता 2 दिवस झालं आणखी शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळं शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती दिलासा उमटलेला आहे. देवेंद्रजी नेहमी सांगत असतात की मी एकाही शेतकऱ्याला वाऱ्यावरती सोडणार नाही, शेतकऱ्यांना लागेल ती मदत मी आणि आमचं सरकार हे करत आहे. आता दिवाळीचा सण आहे आणि दिवाळीच्या सणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यानं शेतकरी हा आनंदामध्ये आहे. पूर्वी काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्याला अशा पद्धतीमध्ये चांगली कधी मदत झाली नाही आणि मध्यंतरी 2.5 वर्षाच्या काळामध्ये उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी देखील शेतकऱ्यांना कधी मदत केली नाही. त्यांनी फक्त घरी बसून सरकार चालवलं. आता महाविकास आघाडीचे काही नेते मंडळी ही मदत शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होत असताना हे जाणीवपूर्वक देवेंद्रजीवर आणि सरकारवर टीका करत आहेत. अरे बाबांनो, तुमच्या 2.5 वर्षाच्या उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री असताना सरकारच्या काळामध्ये काय मदत केली ह्याचा आपण आधी आत्मचिंतन करावं, त्यानंतर आपण ही टीका करावी. कारण की देवेंद्रजी हे शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडणार नाहीत. आत्ता मदत पडण्यास सुरुवात झाली आहे. आणखी विमा अनुदान ही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पूर्वी ज्यावेळी काँग्रेसच्या काळामध्ये एकतर मदत मिळत नव्हती आणि थोडीफार तुटपुंजी मिळालेली मदत ही बँकामध्ये जमा झाल्यानंतर रांगा लावा लागत होत्या. 2-2 दिवस त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पैसे मिळत नव्हते आणि मिळाले तर काही नेते मंडळीच त्यावेळी काँग्रेसच्या काळामध्ये त्या पैशावरती डल्ला मारत होते. परंतु आता तसं न होता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक बटन दाबलं की पैसे पडत आहेत. शेतकऱ्यांना कुठंही रांगा लावायची गरज नाही, कुणाची वाट बघायची गरज नाही. लागेल तेव्हा पैसे ते शेतकऱ्याकडून शेतकरी बँकामधून काढत आहेत. पूर्वी एकतर पैसे येत नव्हते, आले तर ते लगेच. काँग्रेसच्या काळामध्ये पैसे कुठं जातील का राहतील ह्याचा भरवसा नव्हता. मात्र आता तसं होत नाही. देवेंद्रजींनी यांनी एकाही शेतकऱ्याला वंचित ठेवणार नाहीत. लागेल ती मदत शेतकऱ्यांना करत आहेत, यापूर्वी केली आहे. मात्र हे महाविकास आघाडीचे काही नेते मंडळी हे आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये ह्यांच्याकडे एकही मुद्दा नसल्याने शेतकऱ्यांच्या मनामध्ये, नागरिकांच्या मनामध्ये चुकीचा नॅरेटिव्ह सेट करून निवडणुका जिंकण्यासाठी वेगवेगळे षडयंत्र करत आहेत. मी शेतकऱ्यांना सांगतो की या महाविकास आघाडीच्या लोकांवरती आपण कसलाही भरोसा ठेवू नका, कारण की देवेंद्रजी हे तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहेत, तुम्हाला ते वारेवर सोडणार नाहीत. जास्तीत जास्त लागेल ते मदत देवेंद्रजी करत आहेत. त्यामुळे आपल्याला कसलीही काळजी करायची गरज नाही. आमच्या जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये आदरणीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब हे देखील या विमा अनुदानासाठी वेळोवेळी पाठपुरावा करत आहेत. एकही शेतकरी या विमा अनुदानापासून वंचित राहणार नाही याची ते काळजी घेत आहेत. त्यांचंही दादांचं मी मनापासून धन्यवाद म्हणतो, कारण की दादाही देखील वेळोवेळी गोरगरीब शेतकऱ्यांसाठी पाठपुरावा करत आहेत. ते कुठंही एकही शेतकरी वंचित राहू नये यासाठी ते सतत शेतकऱ्यांच्या संपर्कामध्ये असतात. शेतकऱ्यांना मी सांगतो की आणखी कुणाचे पैसे जमा झाले नसतील, काही तांत्रिक अडचण आली असतील तर आमच्या गावागावातील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याकडे आपण संपर्क साधावा. ते आपल्याला कार्यकर्ते पूर्ण मदत करतील, कारण की यापासून एकही विमा अनुदानापासून शेतकरी वंचित राहणार नाही. शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत ही मिळणार आहे आणि मिळत.